जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
राज्यात मागील काही दिवसांपासून पावसाने दडी मारल्यानंतर आता जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय हवामान विभागाने २१ ऑगस्टपर्यंत अतिवृष्टी आणि वादळी वाऱ्याचा इशारा दिला आहे. पुणे जिल्ह्यासाठी रेड अलर्ट, विदर्भासाठी ऑरेंज अलर्ट तर राज्यातील इतर भागांमध्ये यलो अलर्ट देण्यात आला आहे. मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड या जिल्ह्यांत संततधार पाऊस सुरू असून पावसाचा वेग आणखी वाढण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाने ठाणे आणि मुंबईसाठीही मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे नागरिकांनी अत्यावश्यक कारणांशिवाय घराबाहेर पडणे टाळावे, असा सल्ला देण्यात आला आहे. सकाळी सुरू असलेल्या पावसाचा जोर दुपारी आणि सायंकाळीही कायम राहण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.